राधानगरी तालुक्यात विविध संस्था, प्राथमिक शाळा, हायस्कूल आणि ग्रामपंचायत कार्यालयात 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. विविध खेळांची प्रात्यक्षिकं आणि देशभक्तीपर गीतांमुळे वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये उपसरपंच सरिता पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचं गायन आणि विविध खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली. गर्ल्स हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये संस्थेचे संचालक डी. डी. पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी कवायतीची प्रात्यक्षिकं आणि देशभक्तीपर गीतं सादर करण्यात आली. गुणवंत विद्यार्थी आणि राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत निवड झालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. पारंपरिक खेळांचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं लेझिम तसंच दांडपट्टा खेळाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. संस्थेचे चेअरमन जयसिंगराव खामकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी मुख्याध्यापक डी. के. पाटील, वरिष्ठ प्राचार्य गणेश mahadik, प्रशासन अधिकारी RS. Ingale, क्रीडा शिक्षक V. K. Patil, M. G. Mogne, B. D. Raikar यांच्यासह शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.